नमस्कार. मार्केटमध्ये कोणी तुमचा पैसा वाढवू शकत नाही. तुमचं नॉलेज आणि तुम्ही शिकलेली गोष्ट, मग ती टेक्निकल नॉलेज असेल किंवा फंडामेंटल नॉलेज असेल, ते तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. ते तुम्ही जर आत्मसात केलं, शिकले, तर तुमचा पैसा कसा वाढवायचा हे तुम्हाला नक्की कळणार. आणि कोणीही तुमचा पैसा वाढवून देऊ शकत नाही. पाच टक्के देणं, दहा टक्के देणं, वीस टक्के देणं हे कोणीही करू शकत नाही, कारण मार्केट हे सुप्रीम आहे. भाव भगवान छे अशी एक म्हण आहे गुजरातीमध्ये. तर मार्केट हे सुप्रीम आहे, त्याच्यावरती कोणीही जाऊ शकत नाही. तो कितीही पैशावाला असला तरी तो मार्केटला बीट करू शकत नाही. मार्केट हे त्याच्या हिशोबानेच चालतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं नॉलेज घेणं फार गरजेचं आहे. जर मार्केटचं नॉलेज हवं असेल तर आजच आपल्या आय डीला फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचं नॉलेज वाढेल. कुठल्याही मोठमोठ्या गप्पा नाही, फक्त प्रॅक्टिकल नॉलेज, त्याचीच तुम्हाला तिथे माहिती मिळणार. कोणत्याही मोठ्या गप्पा नाही, कोणता बंगला घेतला नाही, कोणता प्लॉट घेतला नाही, कोणतं विमान घेतलं नाही, काही नाही. सिम्पल नॉलेज देणं हा महत्त्वाचा हेतू, तुमचं नॉलेज वाढवणं. आपला पैसा आपल्या हाती असला आणि तो आपण गुंतवला तरीसुद्धा वाढतो. दुसऱ्याकडेच्या हाती देऊन पैसा वाढत नसतो. वाढतही असेल पण सध्याचं जर बघता सराउंडिंग ते जरा त्याची शक्यता नाईंटी पर्सेंट नाही आहे. त्यामुळं तुम्ही नॉलेज घ्या, तुम्ही स्टॉक मार्केट काय आहे ते शिका, इन्व्हेस्टमेंट कधी, कुठे आणि कशी करायची हे शिकून घ्या, कुठं इन्व्हेस्टमेंट केल्यावरती कसं त्याला रिस्क मॅनेज करायची हे शिकून घ्या. तुम्ही जर हे शिकलात ना तर स्वतःचे फायनान्स तुम्ही स्वतः मॅनेज करू शकता. हे सिम्पल आणि सोपं नॉलेज आहे, प्रत्येकाने हे घेता आलं पाहिजे. अहो, डिग्री घेण्यासाठी सुद्धा पंधरावी पास करावी लागते, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट करावं लागतं. तर तुम्हाला स्टॉक मार्केट तुम्हाला कसं येईल दोन आणि आठ दिवसामध्ये? वेळ लागतो, पण हे जर तुम्ही आज केलं तर तुमचं भलं आहे. फार चांगलं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्ही ते नॉलेज आत्मसात करा, स्वतः शिका आणि जर शिकायचं असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.